महाराष्ट्र राज्य शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला saral प्रणालीतील स्टुडंट पोर्टलमध्ये जर एखादा विद्यार्थी out of school झालेला असेल, ड्रॉप बॉक्समध्ये असेल तर त्या विद्यार्थ्याला शाळेच्या पटावर कसं घ्यायचं याची माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला देणार आहे. तर हा जर विद्यार्थी आपल्या शाळेतील असेल तर काय करायचं आहे आणि दुसऱ्या शाळेतील असेल तर काय करायचं आहे हेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज मी दाखवणार आहे. सुरुवातीला आपल्या स्वतःच्या शाळेतील विद्यार्थी जर ड्रॉप बॉक्समध्ये गेलेला असेल, out of school केलेला असेल तर त्याला पुन्हा शाळेच्या पटावर कसं घ्यायचं याची माहिती मी तुम्हाला सुरुवातीला सांगणार आहे. तर मित्रांनो, यासाठी आपण काय करायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला ट्रान्सफर पोर्टल दिसेल, या ट्रान्सफर पोर्टलवर जायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी हा जो टॅब आहे ट्रान्सफर, यावर जायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी transfer out of school request जी आहे हा ऑप्शन तुम्ही निवडायचा आहे. ट्रान्सफर आउट ऑफ स्कूल या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक डायलॉग बॉक्स दिसू शकतो. तुम्ही या ठिकाणी ओके वर क्लिक करा. यानंतर ट्रान्सफर आउट ऑफ स्कूल म्हणजे जर out of school केलेला विद्यार्थी असेल किंवा ड्रॉप बॉक्समध्ये टाकलेला जो विद्यार्थी आहे तो कशा प्रकारे आपल्याला घ्यायचा यासाठी ही प्रोसेस करायची आहे. या ठिकाणी सर्च बाय जे आहे, ठीक आहे, एकच ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे, स्कूल युडायस नंबर. त्यानंतर या ठिकाणी आपलं अकॅडमिक इयर जे आहे ते या ठिकाणी आपण निवडायचं आहे. तर अकॅडमिक इयर जे आहे मला दोन हजार चोवीस पंचवीस निवडायचं आहे, म्हणजे ह्या वर्षीच तुम्ही जो अकॅडमिक इयर आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेचा युडायस कोड आपण टाकायचा आहे. हा ऑटोमॅटिकली या ठिकाणी बाय डिफॉल्ट येत असतो. ठीक आहे, या ठिकाणी आपल्या स्कूलमधली ही तुम्हाला प्रोसेस मी दाखवत आहे. त्यानंतर सिलेक्ट स्टँडर्ड करायचं आहे, या ठिकाणी ऑल स्टँडर्ड येतील. त्यानंतर सिलेक्ट स्ट्रीम करायची आहे, इथे ऑल वर क्लिक करायचं आहे आणि फाइंड वर क्लिक करायचं आहे. म्हणजे आपल्याच शाळेतील ही जी प्रोसेस आहे यासाठी आपण सगळीकडे ऑल ऑल अशा प्रकारे करायचं आहे. असं केल्यानंतर थोडंसं प्रोसेसिंग या ठिकाणी घेईल आणि त्यानंतर जी लिस्ट येईल त्या लिस्टमध्ये विद्यार्थ्याचं नाव सर्च करायचं आहे. नाव सर्च करून त्या विद्यार्थ्याला सिलेक्ट करून पुढची जी प्रोसेस आहे तुम्हाला मी यानंतर ज्यावेळेस ही प्रोसेस सगळी पूर्ण होईल त्यावेळेस मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, प्रोसेस पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी तुमचा जो विद्यार्थी आहे तो निवडायचा आहे. या ठिकाणी माझ्याकडे एक विद्यार्थी आहे की जो या ठिकाणी हा हा जो विद्यार्थी आहे, ठीक आहे, मी थोडंसं याला ब्लर करणार आहे कारण युट्यूबची पॉलिसी आहे की विद्यार्थ्याची जी वैयक्तिक माहिती आहे ती आपण युट्यूबवरती पब्लिश करू शकत नाही. या ठिकाणी तुम्हाला एक चेक बॉक्स मिळेल. ठीक आहे, या चेक बॉक्स वरती तुम्ही काय करायचं आहे, टॅप करायचा आहे, तो विद्यार्थी सिलेक्ट होईल. त्यानंतर या ठिकाणी स्टँडर्ड आहे. ठीक आहे, स्टँडर्ड तो विद्यार्थी नववीतून कमी केलेला आहे त्यामुळे या ठिकाणी नववीतच आपण घेऊ शकतो. जर तो विद्यार्थी आपल्याला दहावीत घ्यायचा असेल, अकरावीत घ्यायचा असेल किंवा बारावीत घ्यायचा असेल तर त्याप्रमाणे करायचं आहे. तर हा विद्यार्थी जो आहे हा नववीमध्ये कमी केल्यामुळं याला नववीच्या पुढचे ऑप्शन दाखवत आहेत. जर तुमचा विद्यार्थी एखादा पहिली किंवा दुसरीत कमी केला असेल तर त्या पुढचे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी स्टँडर्ड मध्ये दिसणार आहेत. तर मी या ठिकाणी नववीच घेत आहे. ठीक आहे, यानंतर स्ट्रीम जी आहे ही आपली not applicable असेल. त्यानंतर डिव्हिजन जी आहे ती घ्यायची आहे, या ठिकाणी एक घेईल. या ठिकाणी जनरल रजिस्टर नंबर आपल्याला माहिती असायला हवा की तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे.
ठीक आहे, त्यानंतर डेट ऑफ ऍडमिशन जे आहे ते आपलं या ठिकाणी पंधरा तारखेपासून किंवा ज्या ठिकाणी झालेलं आहे ते आपण या ठिकाणी घ्यायचं आहे. तर मी पंधरा जून अशा प्रकारे घेईल. ठीक आहे, जर जनरल रजिस्टर नंबर चुकीचा असेल तर या ठिकाणी आपल्याला जी माहिती आहे ती या ठिकाणी दिसणार नाहीये, त्यामुळं कदाचित मी पुन्हा जनरल रजिस्टर नंबर जो आहे हा पुन्हा मी चेंज करू शकतो. यानंतर आपण पुन्हा सेंड रिक्वेस्ट वर क्लिक करणार आहोत. ठीक आहे, आर you sure, त्यानंतर ओके वर क्लिक करूयात. या ठिकाणी रिक्वेस्ट जी आहे ती पाठवली जाईल. जर काही एरर येणार असेल तर तो तुम्हाला या ठिकाणी दाखवला जाईल. ठीक आहे, स्टुडंट रिक्वेस्ट सेंड सक्सेसफुली अशा प्रकारे. आणि यानंतर आता ही प्रोसेस झालेली आहे. यानंतर आता काय करायचं आहे, यानंतर ही जी प्रोग्रेस झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी तुम्हाला ट्रान्सफर मध्ये जायचं आहे. ठीक आहे, ट्रान्सफर मध्ये गेल्यानंतर transfer out of school approval वर जायचं आहे. म्हणजे ही जी रिक्वेस्ट आहे आपणच आता ऍक्सेप्ट करायची, आपणच आपल्या शाळेला रिक्वेस्ट पाठवलेली आहे आणि आता आपणच आपल्या शाळेची रिक्वेस्ट सुद्धा अप्रूव्ह करणार आहोत. तर मित्रांनो, एकदा ही प्रोसेस झाल्यानंतर तुम्ही पाहू शकताय की मी या ठिकाणी ट्रान्सफर मध्ये गेलेलो होतो आणि transfer out of school approval वर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला हा विद्यार्थी की जो आपण काय केलेला होता या ठिकाणी स्वतःच्या शाळेला आपण रिक्वेस्ट पाठवलेली होती. यानंतर आपण अप्रूव्ह वर क्लिक करायचं आहे. ठीक आहे, जर तुम्ही रिजेक्ट केली तर रिजेक्टचं रिझन तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागेल, परंतु आपण या ठिकाणी अप्रूव्ह करायचं आहे. प्रोसेस रिक्वेस्ट जी आहे यावर क्लिक करून ओके वर क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही आता ही प्रोसेस करणार आहात ना मित्रांनो, तर मी तुम्हाला पुन्हा शाळेचा जो आपला कॅटलॉग आहे, ठीक आहे, याच्यामध्ये रिपोर्ट्स मध्ये जाऊन एच एम लेवलला जाऊन तुम्हाला दाखवणार आहे की तो विद्यार्थी त्या ठिकाणी ऍड झालेला असेल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की स्टुडंट रिक्वेस्ट प्रोसेस सक्सेसफुली असं दाखवत आहे या ठिकाणी. आता मी ओके करणार आहे. ओके केल्यानंतर या ठिकाणी रिपोर्ट्स मध्ये एच एम लेवल, त्यानंतर स्टुडंट कॅटलॉग, हा विद्यार्थी मी नववी साठी ऍड केलेला आहे, दोन हजार चोवीस पंचवीस घेईल, सिलेक्ट स्टँडर्ड घेईल, या ठिकाणी नववीचा वर्ग घेईल, त्यानंतर सिलेक्ट डिव्हिजन मध्ये या ठिकाणी एक घेईल, त्यानंतर कॅटलॉग टाईप रेग्युलर घेईल आणि या ठिकाणी तो विद्यार्थी आलाय की नाही हा मी तुम्हाला या ठिकाणी सर्च करून दाखवणार आहे. तर प्रजापती असं या विद्यार्थ्याचं नाव होतं, तो विद्यार्थी तुम्हाला मी या ठिकाणी सर्च करून दाखवणार आहे. मित्रांनो, कॅटलॉग ओपन झालेला आहे, या ठिकाणी मी सर्च करतोय प्रजापती. ठीक आहे, या ठिकाणी बघा हा विद्यार्थी या ठिकाणी आपला ऍड झालेला आहे. तर मित्रांनो, ही झाली पहिली पद्धत की जी काय केलेली आहे आपण आपणच आपल्या शाळेमधला विद्यार्थी ऍड केलेला आहे. जर दुसऱ्या शाळेतला विद्यार्थी ऍड करायचा असेल तर काय करायचंय, तर आपण पहा या ठिकाणीच पुन्हा जायचं आहे, transfer out of school request वर क्लिक करायचं आहे. यानंतर आपण या ठिकाणी सिलेक्ट सर्च युडायस नंबर नुसार, त्यानंतर सिलेक्ट इयर मध्ये चोवीस पंचवीस घ्या आणि या ठिकाणी मित्रांनो काय करा की दुसऱ्या शाळेचा युडायस कोड आपण टाकायचा आहे. या ठिकाणी आपण आपल्या शाळेचा कोड अगोदरच्या मी पार्ट मध्ये दाखवलं होतं की आपण आपल्या शाळेचा कोड टाकलेला होता, दुसऱ्या शाळेचं जर आपल्याला करायचं असेल तर अशाच प्रकारे फक्त काय करायचं, इथं दुसऱ्या शाळेचा कोड टाका. सगळी प्रोसेस सेम आहे, फक्त आपल्याला आपण आपल्या शाळेचं जे अप्रूव्ह केलेलं होतं हे अप्रुव्हल जे आहे ते दुसरी शाळा करणार आहे, पुढची शाळा करणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर मला असं वाटतंय की या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या क्लिअर केलेल्या आहेत. जर तुमच्या काही शंका असतील तर त्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये मला विचारायला नक्की या ठिकाणी विसरू नका. त्या कमेंटला मी शंभर टक्के रिप्लाय देण्याचं काम करत असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आणि टेक्निकलचे व्हिडिओ पाहण्यासाठी या Technical Teacher चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर या व्हिडिओला लाईक आणि आपल्या इतर शिक्षक बांधवांमध्ये ग्रुपमध्ये शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.